हाय फ्रेंड, आज आहे ना हे ब्लाऊज पीस उन्हाळ्यामध्ये गावी गेले होते ना, तेव्हा मी एका साडीवर म्हटलं हे लय ट्रेनिंग निघालेत आणि बघता क्षणी मला आवडलं हे, वाव, लगेच घेतलं मग. आणि हे आता भरपूर दिवस झाले घेऊन, तीन तीन महिने झाले घेऊन. आता म्हटलं हे शिवाव, पण कसं शिवाव, मला असं सिम्पलसा असा गोल गळा आणि अशा लांब बाया तसं विचार चाललं शिवायचा. आणि हे एक आणलेलं आहे, हे पण मला खूप आवडलं, पण हे सगळ्यात जास्त आवडलं मला. तर मग मी हे शिवणार आहे ब्लाऊज. मुलगी खेचत होती, तिला यायचं, हसू नको, मी रेकॉर्ड करायला लागली त्याच्यामध्ये. आणि हे शिवणार आहे मी ब्लाऊज, आज कट करणार आहे.
ए मम्मी, हे बांधून दे ना एकदा.
कट करून म्हटलं याला काय अस्तर लावणार नाही मी. याच्या अगोदर असे वेल्वेटचं शिवलेलं आहे ब्लाऊज, आहे रेड कलरचं आहे माझ्याकडे, पण हे पिंक कलर आहे, मला लय असं खूप आवडलेलं आहे. मग आज मी हे शिवणार आहे ब्लाऊज. म्हणलं प्रिन्सेस कट आणि प्रिन्सेस कट मी कट करणार आहे आणि अशा लांब बाया करणार आहे, कोण्या पण साडीवर मॅच होते. आता म्हटलं वेळ आहे तर शिवून घ्यावा. आणि आता कट करते आणि शिवते. बघते आता धागा आहे का नाही, नाही तर मग आता पाऊस पण भरपूर चालू आहे, मुलाला पाठवायला खाली जरा दूर आहे आमच्या घरापासून, आणायला जावं लागतं आहे ना. मग धागा हे ब्लॅकवाला आहे घरामध्ये, पण मला एवढं हे हे टोचाय वाटतं, हे टिकलं आहे ना शिवल्याच्या नंतर टोचन. पण शिवणार तर मी शिवणार तर आहेच दोन्ही पण. अस्तर पण लावून घेते, सॉरी अस्तर नाही लावत, दुसरे आहे शिवायचे, त्याला अस्तरच नाही आणलं मी. हे पण आहे, याला अस्तर नाही आणलेलं, धागा पण लागून. तर हे अगोदर हे दोन शिवते, हे नंतर शिवते. दुसरे दोन डेली यूजसाठी ते पण शिवायचे, तसंच पडलं शिवायचं शिवायचं तसंच राहून जाते, होत नाही शिवणं. मग अगोदर हेच दोन शिवून घेते पटकन. हे एकच शिवणार आहे मी, हे नंतर शिवणार आहे. हे बघते कसं आधी अगोदर YouTube सर्च करते कशी डिझाईन टाकू कशी नाही. एवढ्या मोठ्या डिझाईन बघते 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 आणि सरळ गळा कोणचा, मी एक तर गोल बनवते नाहीतर मटका बनवते, एवढाच माझं तर असंच होते. ही डिझाईन बघन ती डिझाईन, अर्धा एक तास असंच माझा यूट्यूबवरती जाते सर्च करण्यात की कोणचा कोणचा करू डिझाईन, कोणची करू डिझाईन, कोणची करू डिझाईन. आणि शेवटी मग माझा एकच फिक्स, एक तर गोल गळा, एक तर पंचकोनी गळा आणि मटका, हे तीनच आहे माझे. भरपूर असे भेटणार. शक्यतो जास्त करून मला गोलच आवडतो, छान दिसतोय गोल, थोडा मोठा करायचा. आणि एकदम भारी लेस दोरी लावायची त्याला. आणि बिना लेसचंच मला असं सिम्पल जास्त आवडते, जास्त असं ओव्हर फॅशन नाही आवडत, सिम्पलच जास्त आवडते. जास्त करून माझ्याकडे सिम्पलच साड्या जास्त आहे. आणि हे आता हे ब्लाऊज मला खूप खूप म्हणजे खूपच आवडले. आता हे शिवते, आज कटिंग करायची आणि शिवून घेते. चला आपण कटिंग करूया. चला म्हटलं आता ब्लाऊज लगेच कट करून घेऊया. भरपूर अशा गप्पा झाल्यात आपल्या. आणि मी लगेच मापं टाकले आणि माझे मापं आहे तर मला लक्षात आहे, मला दुसऱ्या ब्लाऊजची माप घ्यायची गरज नाही. थोडं त्याला कोस होता म्हणून मी तिरकस ठेवलं आहे. आणि मला अगोदर वाटलं की मला आता लांब बाह्या शिवायच्यात तर ब्लाऊज कमी पडतं आहे का काय, पण कमी नाही पडलं. मी जेव्हा कट केलं ना तेव्हा पद्धतशीर बसलं होतं. मला वाटलं आता मी ठरवलं आहे लांब बाही करायची, पण त्याच्यामध्ये होते का नाही, पण झाली बरं का माझी. आणि मी सिम्पल असं साधंच घे शिवलेलं आहे. याच्या अगोदर पण मी वेलवेटचं घेतलेलं आहे ब्लाऊज पीस, पण मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं आहे, मला बघितल्या बघितल्या खूप असा आवडला होता ह्या पीस. आणि मम्मीला बोलले मला ह्योच घ्यायचा आहे, मम्मीने लगेच घेऊन दिला. आणि आपण कसं आईला हट्ट करतो तर मग घेऊन देते, आणि माझी मम्मी तर मला देते बरं का घेऊन जे मागितलं ते. मग मला खूप असं आवडलं, म्हटलं जरा आपल्याला गावी जावं लागेल दिवाळीला, मग हे ब्लाऊज कोण्या पण साडीवर होतं आहे, त्याच्यामुळं म्हटलं लगेच शिवून घ्यावं. एकदा होत नाही, आता माझ्या चार पाच साड्याचे ब्लाऊज राहिलेच शिवायचे आणि ते शिवणच झाले नाही. आज उद्या आज उद्या करता करता आता हे दिवाळीला आणलेलं आहे, सॉरी उन्हाळ्यामध्ये घेतलेलं आहे. म्हटलं आता दिवाळीला जर गेलं तर मग कुठं जायचं असते तर मग हे पटकन कोण्या पण साडीवर आपण घालू शकतो. आणि गावी गेले तर कसं आहे, मी माझ्या साड्या एवढ्या घेऊन जात नाही, मम्मीच्याच साड्या घालत असते. नवीन नवीन बाई तुला कोणची घालायची, तर असंच करते मम्मी की गेलं की मग नवीनच साड्या असतात तिच्या मला घालायला. मग एक तर माझ्याकडं व्हाईट, एक ब्लॅक, आणि मग म्हटलं हे पण आता शिवून घ्यावं. आणि म्हटलं आता भरपूर दिवसापासून पडलं आहे आणि कट करून घ्यावं. मी अगोदर ठरवलं होतं प्रिन्सेस कट करायचं, पण नंतर मग म्हटलं तर जाऊ द्या, कटोरीच डबल कटोरीचे शिवून घेते. आणि कसं आहे, स्वतःचं माणूस एवढं काळजीनं शिवत नाही आहे, जाऊ द्या जाऊ द्या म्हणून मग तसंच पडून राहतात. आणि जेव्हा मला साडी घालायची तेव्हा लक्षात येते, अरे देवा याचं तर ब्लाऊजच शिवलेलं नाही. असं भरपूर वेळेस माझ्यासोबत झालेलं आहे. दुसऱ्याचे आले तर बराबर देणार, पण स्वतःचे शिवायचे म्हटलं ना तसेच माझे राहून जातात आणि शिवणंच होत नाही. मग गावी जायचं असलं चार आठ दिवसांनी अगोदरच मग चालू राहतं माझे कामं. आणि अगोदर एवढं म्हटलं आता चला आपण आपले शिवणंच घेऊन टाकूया.
आणि हे ब्लाऊजला याच्या अगोदर तर मी शिवलेलं आहे म्हटलं असं ब्लाऊज, आणि याला कसं आहे टिकले आहे, त्याच्यामुळं मला खूप आवडलं. आणि कसं आहे व्हिडिओमध्ये वेगळाच कलर दावतो, त्याच्यामध्ये मस्त आहे, छान एकदम मला बघता क्षणी आवडलं होतं. पटकन असं कट करून घेतलं आणि घातल्यावर छान वाटतंय, कोण्या पण साडीवर यूज करू शकता. भीती मला याचीच होती की मला याची लांब बाही शिवायची तर होती का नाही, पण थोडा मला जॉईंट करावा लागला, थोडा कमी पडत होता कपडा, मग मी जॉईंट करून घेतला आणि व्यवस्थित बाही पण झालेली आहे. फक्त नाही म्हणून आता काच बटणं करायचे राहिलेले आहे. नंतर जरसं म्हणजे खाली फक्त शिलाई मारून घेतल्या, शिवून घेतलं आणि नंतर आता त्याला काच बटणं केल्याच्या नंतर बघते कुठं ढिल्लं फिट, मग व्यवस्थित नंतर घालून बघणार. आणि मस्त असे दोन कटोऱ्या घेतल्या, मस्त स्टक्स मारून घेतले. म्हटलं मला जे मनात येईल मी ते करते, कधी कटोरीचे, कधी प्रिन्सेस कट, कधी साधंवालं, असेच ब्लाऊज असतात माझे. पण शक्यतो मधात मी कटोरीचे शिवणं बंद केले होते, साधे शिवत होते, प्रिन्सेस कट शिवत होते. प्रिन्सेस कट ब्लाऊज मला येत नव्हतं, पण मग मी YouTube बघून शिकले प्रिन्सेस कट. आणि कसं आहे, आपण कोणचं पण मनामध्ये विचार केला ना शिकता येईल, चांगलं बघितलं तर. काही काही असे असतात व्हिडिओ छान सांगतात, माहिती देतात. तर मग मी प्रिन्सेस कटच याच्यावरती शिक शिकलेले आहे YouTube बघून, कसा कट करायचा कसं नाही. त्याच्यामुळं मी जास्त करून प्रिन्सेस कटच हे करते, म्हणजे जास्त झंझट नसतं. कटोरीचं कसं असतं, त्याचे टक्स व्यवस्थित नाही आले तर मग व्यवस्थित बसत नाही आहे, त्याच्यामुळं मी जास्त एवढं हे करत नाही आहे. स्वतःचे ब्लाऊज माझे प्रिन्सेस कटच असतात जास्त, पण काही काही आता मी कटोरी पण शिवायला लागले. सगळेच म्हटलं घालून बघावं, प्रिन्सेस कट झालं, साधं झालं आणि कटोरी कोणची पण आता जे आवडन ते शिवते. आणि हे कटोरीचे शिवले होते, आता दुसरे पण राहिलेत माझे. जसा वेळ भेटेल तसं तसे ब्लाऊज आता शिवणार आहे. आता गावी जायचं आहे दिवाळीला, तर म्हटलं साड्या घालावं लागन, तर त्याच्याकरता शिवून घेणार. असे दोन तीनच, जास्त नाही आहे ब्लाऊज असे. मग थोडं थोडं जसं जसा वेळ भेटेल तसं तसं शिवणार. पण असं काही जरा आवडीचं असलं की जसं पद्धतशीरच माणूस शिवते, बिघडायची भीती वाटते पद्धतशीर. आणि मग असं बोलत बोलत आपले टक्स पण मारून घेतलेले आहे. तुम्ही जाणार आहे का नाही गावी दिवाळीला? आम्ही पण जाणार आहे. आता आमची दिवाळीची आत्ताच तयारी चालू झाली, थोडं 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 सामान घेऊन टायमावर मग भेटत नाही आहे. म्हणजे कसं आहे, अगोदर जे आपल्याला पाहिजे ते भेटत नसतं टायमावर, त्याच्यामुळे म्हटलं चला आपल्याला एका महिन्याच्या अगोदरच आम्हाला कारण एक मी नंतर तुम्हाला व्हिडिओ टाकणारच आहे कशासाठी आम्ही गावी जाणार आहे म्हणून, त्याचा व्हिडिओ एक बनवून टाकणारच आहे. म्हणजे अशा दोन गोष्टी आहे, एक नाही दोन गोष्टी आहे, त्याच्यासाठी आम्ही गावी जाणार आहे. आणि आता मुलाला पण सुट्टी आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला आता थोडं वातावरण पण चेंज होतं आहे, दहा बारा दिवस आपण गावी जाऊन येऊया. आणि मुलांना पण खेळायला मोकळं वातावरण असतं आहे, त्याच्यामुळे आम्ही गावी जाणार आहे. तर तसं शाळा सोडून तर काही आत्ताच आलो जाऊन, गावी काम होतं जरा, त्याच्यामुळे आता परत जाणार आहे. म्हटलं दिवाळीच्या टायमाला अगोदर आपली सगळी तयारी, पॅकिंग वगैरे, ब्लाऊज, साड्याला फॉल बिडिंग सगळं आपलं करून घ्यावं व्यवस्थित, नंतर गावी जायला रेडी. म्हणून त्याच्यासाठी ब्लाऊजची चाललं होतं आज शिवणं. म्हटलं ब्लाऊज शिवून घ्यावं. बाकीचे दोन राहिले होते शिवायचे, ते पण शिवून घेणार आहे मी. आणि आता एक व्हिडिओ टाकलेला आहे मी याचा रक्षाबंधनाच्या साडीचं, ते पण शिवलं आहे ब्लाऊज. आता हे असंच घेतलेलं होतं घेतलेलं होतं पण खाली क्रॉसपट्टीला कपडा कमी पडला, तर मग घरामध्ये अस्तरचा होता, मी तोच लावला. म्हटलं आपलं स्वतःसाठी चालतंय, असू द्या, दुसऱ्याचे कसे नाटकं असतात, त्याच्यामुळं मग आतमधून घातल्यावर थोडीच काही दिसणार. असं काही ब्लाऊज शिवलेलं आहे. आता काच बटन, हात शिलाई सगळं करायचं राहिले. चला आता भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.